त्याला काही जास्त वेळ लागत नाही, म्हणून आता थोडे ड्रायफ्रुट्स आणायचे होते लाडू बनवायसाठी, मेथी लाडू बनवायचे आहेत. तर टाकावं लागेल का? पहिले मिक्स करून घे. दाखव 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 तुझी पतंग किती जाड आहे ते बघ बरं.
आता तर हेच उडवायला लागेल.
जा ना पतंग घेऊन ये ना दुसरी, पतंग घेऊन ये दुसरी विकत.
हा म्हणजे चल
चल, म्हणजे आता दुकान पण उघडे नसतील.
आहे असते असते.
एवढ्या सकाळी सकाळी दुकान उघडं आहेत का?
हा चलूया आराम आरामानं आरामानं.
हाय एव्हरीवन, नमस्कार, good morning and welcome back again. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आणि रियांशचे शब्द ऐकले तुम्ही, तो ना मुद्दाम असा करतो, म्हणजे विदर्भातली भाषा शब्द आपल्याला माहिती आहेत जे विदर्भात राहणारे आहेत, पण ना इकडे ते चालत नाही. इकडे आपण ज्या वातावरणात राहतो तसंच आपल्याला बोलावं लागतं. पण त्याचं काय होतं की तो असं ऐकतो, त्याच्यासाठी ते नवीन असतात आणि मुद्दाम ते शब्द तो बोलत असतो, त्याला अर्थही माहीत नसतो कधी कधी. तर बरं असो, ते तर सगळ्याच लहान मुलांचं होतं, जे इकडून विदर्भात जातात ते सगळ्याच मॉमीजचं असं होत असेल. आईचं पूजा पण झाली होती तोपर्यंत माझी आंघोळ झाली आणि त्यानंतर मी पापडा बनवला होता. आज नाश्ता करून आम्हाला बाहेर जायचं होतं म्हणून. तर आत्ता वाजलेत अकरा, उशीरच झाला जरा नाश्त्याला, कारण सकाळी लेट उठणं झालं आणि आता सुट्ट्या लागल्या म्हटल्यानंतर रोजचं उशिराच उठणं होणार आहे. त्यात मला हेअर वॉश पण करायचा होता आणि मी उठायच्या आधीच आईनी झाडू पण करून ठेवला. आता दोन दिवस झाले आई पूजा पण करते, तर माझं पण काम थोडंसं हलकं होतं आहे. आणि आणखी स्वयंपाक पण खूप असा नाही आहे, कारण स्नेहल आणि सुजित आज बहुतेक ते संध्याकाळीच येतील, तर स्वयंपाक जास्त नाही आहे, आम्हीच आहे. म्हणून म्हटलं की बटाटा वांग्याची भाजी आणि भाकरी करायची, आईच्या हातची बटाटा वांग्याची भाजी. तर त्याला काही जास्त वेळ लागत नाही, म्हणून आता थोडे ड्रायफ्रूट्स आणायचे होते लाडू बनवायसाठी, मेथी लाडू बनवायचे आहेत. तर थोडे कमी आहेत ड्रायफ्रूट, तूप वगैरे आणायचं आहे तर ते आणून घेते आणि थोड्याशा व्हेजिटेबल्स आणायचे आहेत. रात्रीचा एक प्लॅन आहे माझा, बघू आता किती वो होतो तो. तर चला आता रिलायन्समध्ये जाऊन येते, वेळ पण झाली नाही आहे जास्त, अकरा वाजलेत, बारा वाजेपर्यंत आम्ही येऊ आणि त्यानंतर मग स्वयंपाक करता येतो है ना. स्वयंपाक लवकरच होऊन जाईल ना. बटाटा वांग्याची भाजी तू करशील कुकरमध्ये की तशीच कढईत?
स्पेशली आपल्या आईचं असं होतं की बाबाच किराणा आणतात, भाजी मार्केटही असते तर बाजारात जाऊन भाजी पण आणतात. आईचं कुठे बाहेरच जाणं होत नाही, त्यामुळे तिला ना अशी सवयच नाही आहे. म्हणून म्हटलं की चला बसल्यापेक्षा थोडं फिरणंही होईल आणि हे जवळच आहे, मोठं आहे, म्हणजे मॉल तर नाही पण मोठं स्टोअर आहे म्हणून दोघांनाही घेऊन आले. जे पाहिजे होतं सामान ते सगळं घेतलं. आणि कितीही नाही म्हटलं ना तरी हा उशीर होतोच. आम्ही कपड्यांच्या सेक्शनमध्ये गेलो परत की काही कपडे आवडतात का, तर तिथे सुद्धा चपली बघितल्या, कपडे बघितले, पण तिथे पण असं काही नव्हतं. मग घरी आल्यानंतर आईनी बटाटा वांग्याची भाजीची सुरुवात केली. आता मी पण अशीच भाजी बनवते, पण ना तरीही माझ्या भाजीला तशी चवच येत नाही, काय माहिती. मी तर कुकरमध्ये बनवली ना छान बनते, पण तरीही आईच्या हातची जी बटाटा वांग्याची भाजी आहे ना ती तिच्याच हातची मला आवडते. तर आता बघा साध्या कढईमध्ये ती बनवत होती आणि एकीकडे ना बाबा मटार सोलत होते, म्हणजे दोघंही कामं करतायत. आणि बाबांचंही असं होतं की भाजीपाला आणला ना तर सगळं ते निवडून निवडून म्हणजे सगळं सेग्रिगेट करून ठेवणं किंवा सगळं वेगळं काढणं, काय काय आणायचं तर सगळं सगळं ते बघतात. पण आत्ता कसं आपण किराणाही आणतो, भाजीही आणतो, इवन अश्विन आणत नाही एकटे, मला त्यांच्यासोबत जावंच लागतं. पण आई अशी बाबांसोबत किराणा आणण्यासाठी किंवा भाजी आणण्यासाठी गेलीच नाही, अजूनही आपल्या आई जातच नाही, म्हणजे फक्त बाबाच हे सगळे बाहेरचे कामं करतात, त्यामुळे तिला सवय नाही आहे आणि माहिती पण नसतं खूप सारं. ते घरातलं सगळं बघत असतात आणि आपण कसं घरातलं बघून बाहेरचंही आपल्याला माहीत असतं, कुठले रेट चालू आहे भाज्यांचे, किराणाचे, सगळं माहिती असतं. त्यामुळे मला वाटतं की आधीपासूनच ना थोडी सवय असायला पाहिजे की मार्केटमध्ये जाणं, थोडंसं काही घेऊन येणं. आत्ता जा म्हटलं ना तर तिला जाताही येणार नाही आणि काही घेताही येणार नाही. असो बघा आता आई पण कामाला लागली आहे आणि बाबा पण कामाला लागले आणि हा फरक असतो माहेरच्या माणसांमध्ये, म्हणजे आपल्याला सुद्धा आराम मिळतो, नाहीतर खूप ना हेक्टिक होऊन जातं. चार माणसं जरी एक्स्ट्रा असली ना घरात की खूप काम वाढतं, पण असं काम थोडंसं वाटून घेतलं, वाटून घेतलं म्हणजे थोडीफार मदत केली ना की खरंच काम एकटीवर पडत नाही. नाहीतर खूप एकटीवर काम पडलं ना की माझी तरी चिडचिड होतेच आणि मग ते सगळं नकोसं वाटतं. पण हळूहळू कामं होत राहिली, एकेकाने मदत करत राहिली तर तेवढं बर्डन पडत नाही. आणि तसंही आपण म्हणतच असतो की बाईच्या जातीला ना घरात ना बाहेर कुठेच आराम नसतो. म्हणजे घरात तर ती करतच असते, पण आपण कुणाकडे पाहुणे म्हणून गेलो ना तरीसुद्धा आपल्याला बसायची इच्छा होत नाही. ती आपली सवयच असते काही ना काही मदत करणं किंवा कुठलं एखादं काम करणं. आता दुसऱ्यांच्या घरी गेल्यानंतर तेवढं फारसं जमत नाही, पण छोट्या मोठ्या अशा गोष्टी आपण करत राहतो. तसंच आईचं आता मी जे जे सांगते ती ती करत होती आणि बाबांचंही बसल्या बसल्या मला पण काहीतरी काम दे किंवा असं सोलून देतो, आईने तर किती भरपूर लसूण सोलून दिला. हे सगळं काम होत राहतं. आता ड्रायफ्रूटचं ते परत आज केलं. आज जे ड्रायफ्रूट आणले ते परत आईने थोडेसे भाजून ठेवले आणि काल भाजलेले आहे त्याचं पावडर बनवून ठेवायचं आहे. तोपर्यंत मी भाकरी बनवल्या. आता भाकरी माझ्या हातच्या पण सगळ्यांना आवडतात, म्हणजे तशाच बनतात, आई जशी बनवते तशाच, त्यामुळे भाकरी आईवर पडणार नाही आहेत, त्या मी बनवू शकते. बघा थोडंसं ड्रायफ्रूटचं पण तयारी झालेली आहे पुढच्या एका दिवसात, कारण खोबरं आज मला मिळालं नाही, फक्त खोबरं आणायचं राहिलं होतं, त्यामुळे ते लाडू पण आज राहिले. पण आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत लाडू बनून जातील. आणि याची रेसिपी आत्ता जरी मी शेअर करू शकले नाही ना, तरी नेक्स्ट टाईम मी जेव्हा बनवेल तेव्हा नक्कीच शेअर करेल. मेथीचे लाडू केलेले आहेत आणि रियांश ते कडू होत नाही, आई जशी बनवते त्या पद्धतीने, पण तरीही रियांशला ना ते ऑलरेडी त्याच्या डोक्यात आहे की हे लाडू कडू असतात, म्हणून त्याच्यासाठी मी जरा वेगळं पण काढून ठेवलेलं आहे, त्याच्यासाठी मी खजूरमध्ये बनवणार आहे. जेवणाला बसलो आणि रियांश ॲज युजुअल खालीच बसला. बघा त्याला काय माहिती का एकटं बसलोय हेही वाटत नाही, त्याला त्याची जागा महत्त्वाची असते खाली बसणं, तर तो तिथेच बसून जेवतोय. आणि आम्ही तिघंजणं, कारण अश्विन तर आज थोड्या कामानिमित्त बाहेर गेले होते, तर त्यांना यायला थोडा उशीरच लागणार होता, म्हणून आम्ही जेवून घेतलं. आणि हे पतंगीचं वेड जे सकाळपासूनच चालू झालं होतं, ब्रश न करता एक पतंग तर त्यांनी त्याची तुटली की कट झाली माहिती नाही, पण त्यांनी घरी पतंग बनवली होती जी मी सकाळी तुमच्याशी शेअर केली. आता हवा या साईडनी आहे आणि म्हणून ना माझ्या झाडांना इतका त्रास होतोय असं मला वाटत होतं ना, कारण सारखं त्यावर त्याचं चढणं चालू होतं, कुणीतरी त्याला एक हेल्पर पाहिजे होतं. आता मला तर काही पतंग उडवता येत नाही, पण रियांश मस्त उडवतो बरं का पतंग, मी दाखवेल तुम्हाला. आणि अश्विन पण त्याची हेल्प करतात, त्यांना पण मस्त उडवता येते पतंग. म्हणजे आज आम्ही दुपारनंतर ना तिघही जण त्या पतंगमध्येच होतो, कारण ती हवा बघा किती आहे आणि ती पतंग सारखी ना विंडोमध्ये जात होती, अडकत होती आणि ह्याचं सारखं चालू होतं की पतंग उडवायची आहे, उडवायची आहे. शेवटी तो विकत घेऊन आला आणि पतंग कशी उडतीये ना हे पण मी तुम्हाला दाखवते. बघायला मलाही आवडतं, पण आपल्या इथेकडं कसं खूप जास्त कुणी उडवत नाही. आता संक्रांतीची वेळ असली ना की बघा आकाशामध्ये किती वेगवेगळ्या प्रकारच्या रंगीबिरंगी पतंग दिसतात. ही त्यांनी व्हाईट कलरची आणलेली आहे, तेवढी उठून दिसतही नसेल, पण बघा मस्त उडतीये ना. पाच वाजेपर्यंत सुजित आणि स्नेहल आले होते. मग सहा वाजता म्हटलं चला थोडंसं बाहेर पडूया, चप्पल शूज बघतोय, तर आमच्या नेहमीच्याच शॉपमध्ये त्यांना घेऊन गेली. दत्त मंदिर रोडवर ना एक शू शॉप आहे, तर तिथे रिजनेबल रेटमध्ये मिळतात आणि चांगले मिळतात, म्हणजे आमच्या तरी तिथूनच घेतो आम्ही, म्हणून तिथे त्यांना घेऊन आले. पण बाबांचा एक प्रॉब्लेम आहे, त्यांचा ना तो खालचा जो अंगठा असतो तो थोडासा तिरपा होता, त्यांना कव्हर चप्पल पाहिजे असते, तशी मिळाली नाही, पण ते ओळखीचे होते तर म्हणाले उद्या या, उद्या मी तुम्हाला आणून देतो. मग आईला पण शूज पाहिजे होते नॉर्मली वॉक करण्यासाठी, तर तिला हे शूज घेऊन दिले. पण परत त्यात तिचं कन्फ्युजन होतं, तर ते दुकानवाले ओळखीचे होते, म्हणाले एक दिवसभर तुम्ही घरात वापरा आणि तरीही तुम्हाला वाटलं असं की परत करायचे आहे, नाही होत आहे, तर तुम्ही ते परत घेऊन या. ते घेऊन झाल्यानंतर त्या दोघांना घरी पाठवलं आणि आम्ही दोघीजणी आलो झुडिओमध्ये. स्नेहलला डेनिममध्ये काही बघायचं होतं, पण झुडिओमध्ये यावेळी कलेक्शनच नव्हतं. तोपर्यंत आई आणि बाबा किचनमध्ये काम करत होते. बघ बाबा परत कामाला लागले. बाबांनी कांदा कट करून दिला आणि पावभाजीची तयारी मी थोडीशी आईला करायला सांगितली होती. कुकर वगैरे लावलाय. त्यानंतर मी येऊन आता तडका देणं, भाजी बनवणं हे सगळं ना माझं असतं, कारण माझ्या हातच्याच मला जास्त भाज्या आवडतात. आणि अश्विनचंही तसंच झालं आहे आता की कुणाच्या हातच्या भाज्या नको, तूच बनव, ॲटलिस्ट भाजी तरी. चपात्या बाकीचं सगळं आहे ते तरी बाकीचं सगळं बनवू शकतील, पण डाळीला तडका देणं, भाजी बनवणं हे माझ्यावरच असतं. कटिंग वगैरे सगळेजणं करून देऊ शकतात, पण बाकीचं सगळं काम मलाच करायचं आहे. तर आता पावभाजी बनवायची आहे आणि त्यासाठीच सकाळी थोड्याशा व्हेजिटेबल्स पण आणलेल्या आहेत पावभाजीसाठी लागणाऱ्या. तर आम्ही दोघींनी मिळून पावभाजी बनवली आणि आज पावभाजीचा बेत होताच. काही ना काही बेत बनवायचं माझं ऑलरेडी डोक्यात होतं, पण कसं कधी स्नेहल नसायची तर कधी सकाळचं जास्त उरलेलं असायचं किंवा कधी संध्याकाळी काहीतरी वेगळंच व्हायचं. पण नाही, पावभाजी बनवायची आहे म्हटलं. आज स्नेहल सुजितही आले होते, तर मस्त असा पावभाजीचा बेत झाला. आणि सगळेजण आल्यानंतर ना जरा वेगळं पण काहीतरी करण्यात येतं. नॉर्मली कसं आमचं रात्रीचं खूप कमी असतं, म्हणजे अगदी लाईट जेवण असतं आणि तेच आम्हाला ना आता सूट झालं आहे. आणि मॉर्निंगचा आमचा एक ब्रेकफास्ट असतो, तर तो आम्हाला आता जास्त हेवी वाटायला लागला आहे, कारण नॉर्मल ब्रेकफास्ट होतोय. पण ठीक आहे, कुणाकडे गेल्यानंतर किंवा कुणी आल्यानंतर असे थोडेफार चेंजेस होत राहतात. पावभाजी बनवली, सगळ्यांनी मस्त एन्जॉय केली, मस्त झाली होती पावभाजी. आणि भाजी ना मुद्दामच मी जरा कमी तिखट बनवते, म्हणजे ती जास्त खाण्यात येते. त्यानंतर एक थर्सडे नावाचा मूवी बघत आम्ही बसलो आणि असा संपवला आजचा आमचा दिवस. यानंतर वॉकला जायचं होतं, सो मूवी संपवला आणि वॉकला गेलो. तर असं खूप काही नाही, पण तरीही जे करते ते सगळं शेअर करण्याचा मी प्रयत्न केला आहे. प्रत्येक वेळी कॅमेऱ्यात शूट करणं मलाही पॉसिबल होत नाही. I hope तुम्ही समजाल. चलो बाय.